सुजात आंबेडकर यांची नांदुरा येथे सभा, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजप विरोधात युतीचे संकेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांची आज नांदुरा येथे सभा पार पडली. या सभेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. सभेनंतर माध्यमांशी बोलताना सुजात आंबेडकर यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत महत्त्वाचे संकेत दिले. भाजप विरोधात स्थानिक पातळीवर इतर पक्षांशी युती करण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. शहर पातळीवर आम्ही स्थानिक पक्षांशी, संघटनांशी एकत्र येण्याचा विचार करतोय. भाजप विरोधात ताकद एकवटली पाहिजे, असे सुजात आंबेडकर यांनी म्हटले. यावरून आगामी नगरपालिका किंवा नगरपंचायत निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी स्थानिक पातळीवर आघाड्या करण्याच्या तयारीत असल्याचे स्पष्ट होते. मात्र नेमकी कोणत्या पक्षांशी युती होणार यावर त्यांनी अद्याप कोणताही खुलासा केला नाही. सुजात आंबेडकर यांच्या या वक्तव्यामुळे जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग आला असून स्थानिक राजकारणात नवे समीकरण तयार होण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, India News one Marathi.
अ, साहेब, आणखी अ, याच्यामध्ये असं झालेलं आहे की अ, वंचित बहुजन आघाडी आता सत्तेमध्ये महाविकास आघाडी घटकासोबत जाणार आहे. बीजेपी सोबत तुम्ही जायचं नाही ठरवलंय. अ, महाविकास आघाडीसोबतची काय भूमिका आहे आपली?
महाविकास आघाडी बरोबर युती, एक तर सगळ्यात पहिले महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढणार आहे की नाही हा मुद्दा आहे. कारण आपण राजकारण समजून घ्या, एका बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, काँग्रेस या पक्षाला बिहार आणि युपीचे इलेक्शन समोर जायचंय, तर युपी आणि बिहारच्या इलेक्शन असताना ते राज ठाकरे बरोबर बसतील की नाही हा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीत स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढणारे का वेगवेगळे लढणारे हे अजून कोणाचं निश्चित नाही. वंचित बहुजन आघाडीचं धोरण नक्की आहे, जिल्ह्याच्या कमिटीजला आणि शहराच्या कमिटीजला म्हणजेच स्थानिक कमिट्यांना कोणाशी युती करायची याचा पूर्ण अधिकार दिलेला आहे. भाजप सोडून कोणाशी युती करणार हा त्यांचा निर्णय आणि तेच ठरवतील.
किती जागा एकूण अ, स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी लढायला जाते?
काय
किती जागा लढणार आहे?
जागा हे बघा, आताच तर तुम्हाला सांगितलं की स्थानिक टीम युती ठरवतील आणि मग सन्मानपूर्व युती झाली तर त्याप्रमाणे आम्ही लढू. जर युती नाही झाली तर आम्ही सगळ्या जागा लढू, पण युती व्हायच्या आधी किती आकडे लढणार हे तुम्हाला कसं सांगू?